नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
सांगलीकरांच्याबद्दल मी कृतज्ञ आहे, कारण सांगलीकरांच्या प्रेमावरच माझ्यासारखी व्यक्ती राहू शकते. साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळालं ही समाधानाची बाब आहे आणि आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये किंवा उत्तरायणाच्या टोकावर असताना हे मिळतं आहे. यामध्ये जे देणारे आहेत, निवड करणारे आहेत, त्यांचा मोठेपणा आहे, त्यांच्या सद्भावनेचा मी आदर करते आणि त्याबद्दल बरं वाटतं.
अलीकडच्या काळात साहित्य संमेलनं झाली, पण दिल्लीमध्ये होतं हे. दुसरीकडे मराठी भाषेला अभिजात दर्जासुद्धा मिळालेला आहे. एकंदरीत काय वाटतंय, महाराष्ट्राच्या बाहेर हे साहित्य संमेलन होतं आहे?
नाही, शासकीय पातळीवर मान्यता मिळणं हे महत्त्वाचं आहे, त्याबद्दल वाद नाही. पण सर्वसामान्य मराठी माणसाच्या मनामध्ये जोपर्यंत मराठीबद्दल आस्था आहे तोपर्यंत मराठी ही तिला अभिजात दर्जा असो की नसो ती महत्त्वाचीच आहे आणि तो दर्जा कायम माणसांच्या मनामध्ये राहावा, भारतीय जनतेच्याही मनात राहावा अशी अपेक्षा आहे. कारण मराठी माणूस हा फार प्राचीन काळापासून सगळ्या जगभर पसरत आलेला आहे आणि जिथे जिथे गेला तो तिथे तिथे आपली भाषा घेऊनही गेला आणि त्याच्या पाऊलखुणा आजही आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. फक्त महाराष्ट्रामध्ये आता इथून पुढच्या पिढ्यांनी त्याची जाणीव ठेवावी आणि मराठी ही जास्त समृद्ध करण्याचा प्रयत्न करावा, कारण सामान्य माणसांच्या चलनामध्ये जोपर्यंत भाषा असते तोपर्यंत भाषा जिवंत असते आणि ती विकसन पावत असते. याचं भान महाराष्ट्रातल्या जनतेने ठेवावं एवढीच अपेक्षा.
शासकीय पातळीवरील साहित्य संमेलनं सोडली तर आधी यापूर्वी मोठ्या प्रमाणात अशी संमेलनं व्हायची, पण अलीकडच्या काळामध्ये मोबाईलचं युग असेल किंवा डिजिटायझेशन असेल, याचा फटका या साहित्य संमेलनाला किंवा आपल्या मराठी भाषिकांना बसतोय का?
केवळ मराठी भाषाच नाही तर सगळेच ज्यावेळेस माणसं समूहाने एकत्र येतात त्या येण्याच्या जागा बदललेल्या आहेत. म्हणजे यात्रा जत्रांना अजूनही मोठ्या प्रमाणावर माणसं जातात, पण साहित्य आणि सांस्कृतिक उपक्रमांच्यामध्ये ती संख्या कमी झाली आणि तो प्रसिद्धी माध्यमाचा जसा भाग आहे तसा माणसाच्या बदलत्या जीवनशैलीचाही भाग आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. असं
काय आपण आवाहन कराल आपल्या रसिका यांना, मराठी भाषिकांना किंवा आता साहित्यिकांना?
तुमच्या निवडीनंतर तुम्हाला काय वाटतं?
बरं वाटतं, कारण मराठी भाषेबद्दल अजूनही अस्मिता लोकांच्या मनामध्ये आहे आणि आस्था आहे, त्याचं हे प्रतीक आहे. आणि माझ्यासारखी व्यक्ती जे कुठल्याही गटातटामध्ये नसते, तर त्या व्यक्तीपर्यंत हे पद येऊन पोचतं, हा मराठी निवड समिती आणि मराठी भाषिकांच्या मनामध्ये असलेला भाषेबद्दलचा सद्भाव आहे असं मी मानते आणि त्या सद्भावाचा मी आदर करते.
अध्यक्ष म्हणून
नाही, असं काही नेमलं <laughs> योजलं नाही, कारण साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद एवढं कधी मला मिळू शकेल आणि विशेषतः आता वयाच्या आणि परिस्थितीच्या या टप्प्यावर असं काही मला वाटलं नव्हतं. खरं सांगायचं म्हणजे ही खूप अनपेक्षित घटना घडलेली आहे, त्यामुळे असं काही ठरवायला योजायला अवसर मिळाला नाही आणि त्याच्याबद्दलची परिस्थितीही जशी असेल त्याप्रमाणे आपण वागू शकतो.